आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्वच्छता हीच सेवा अभियानाअंतर्गत वनोली स्वच्छतेची शपथ. वनोली येथे स्वच्छता हीच सेवा या अभियानाअंतर्गत गावात सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन स्वच्छतेची शपथ घेतली. यावेळी गावात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमाला बागलाणचे आमदार दिलीप बोरसे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत गाव स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्नांची गरज असल्याचे सांगण्यात आले. ग्रामस्थांनी शपथ घेतली की गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणे व परिसर नेहमी स्वच्छ ठेवण्यात प्रत्येक जण आपला सहभाग नोंदवेल. या उपक्रमामुळे वनोली ग्रामस्थांमध्ये स्वच्छतेबाबत जाणीव निर्माण होऊन गाव अधिक स्वच्छ, निरोगी व आदर्श बनविण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. यावेळी वनोली येथील भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष सरपंच शरद भामरे, उपसरपंच चिंतामण भामरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी अरुणकुमार भामरे, प्रांतिक शिक्षक, सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटातील महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.